डाबली गावातील शेतकऱ्यांनी वीज वितरण कंपनीकडे दोन फेज वीज पुरवठ्याची मागणी करत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. स्थानिक वीज स्थानकातून वडेल व अजंग गावांना नियमितपणे दोन फेज वीज पुरवठा केला जात असताना डाबली गावाला मात्र फक्त सिंगल फेज वीज पुरवठा केला जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे पाणी पंप बंद असून शेतीसाठी आवश्यक असलेले पाणी वेळेवर मिळत नसल्याने पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. याबाबत सहाय्यक अभियंता अजंग सबस्टेशन महावितरण यांना लेखी निवेदन देत शेतकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. शेतकऱ्यांनी स्पष्ट शब्दात इशारा दिला आहे की डाबली गावालाही तत्काळ दोन फेज वीज पुरवठा सुरू करण्यात यावा, अन्यथा येत्या दोन दिवसात महावितरण कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्यात येईल. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की सर्व गावांना एकाच वीज स्थानकातून पुरवठा होत असून सुद्धा डाबली गावाला सिंगल फेज वीज देणे अन्यायकारक आणि भेदभाव करणारे आहे. शेतीसाठी आवश्यक त्या सुविधा वेळेवर न मिळाल्यास आमचे मोठे नुकसान होत आहे. पावसाळ्याच्या तोंडावर पाण्याचा तुटवडा आणि वीज अभावी पिके करपण्याच्या मार्गावर आहेत. या मागणीस प्राधान्य देऊन महावितरणने तात्काळ योग्य निर्णय घ्यावा अशी अपेक्षा शेतकरी व्यक्त करत आहेत. अन्यथा आंदोलनाच्या माध्यमातून तीव्र विरोध करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे.
शोधण्यासाठी तुमचं डिपार्टमेंट काय करणार आहे की हा प्रॉब्लेम परत यायला नको, याच्यासाठी तुम्ही काय केलं, काय करणार? साहेब, झालंय.
पर्याय व्यवस्था.
साहेब, एक मिनिट.
तुमच्या तारा झालंय.
एक मिनिट. आता अठरा, एकोणावीस, वीस या तीन दिवस आपल्याकडे लाईट होती. या तीन दिवसात तुम्ही काय केलं? परमिट घेतलं एक दिवस दिवसा लाईट, आठ दिवस आमच्याकडे तीनच दिवस लाईट, पण त्यानंतर एक दिवस तुम्ही घेतला, राहिले दोन दिवस. दोन दिवस
सगळे वायरमन आणि आम्ही शेतकरी.
जर तुम्ही जर परमिट घेतला ना साहेब, ते आठ तास दुसऱ्या दुसरीकडे तुम्ही डिवाइड करून लाईट दिली पाहिजे.
शक्यतो आहे ना परमिट आपण जे तुमचं सिंगल फेजचा जो टायमिंग असतो प्रयत्न करत असतो, पण
नाही ना, तसं होत नाही ना.
तुमचे कर्मचारी सांगताय साहेब, पीडब्ल्यू डी वाले पोल शिफ्टिंगचं काम चालू आहे, रस्त्याचं काम चालू आहे, three phase मध्ये permit देता कस काय?
साहेब, माझ्या शेतात तीन वर्षापासून चार पोल पडलेले, जो तो शेतकरी तारातून जागेवर ठेवले, त्याची दखल कोण घेणार? ते पडलेले तर
चार वर्षाचं ते तोडलं तर
हो विचारा पाटील साहेब, पाटीलला बोलवा आमच्याकडे. बोलवा. दादा कुठे दादा, काय शेती लाईन नाही अवस्था.
तुमच्या कर्मचाऱ्यांना तुम्ही परमिट देऊ नका ना, थ्री फेज मध्ये परमिट कसं दिलं जातं?
हा, पाटील साहेब, काय शेती कितना वर्ष होईल शेतकऱ्याला?
टू पेज कवा चालू करतात एवढं सांगा. वडेलला चालू शे, मग इकडे का नाही?
आता टू फेजचं सांगतो तुम्हाला.
हा.
टू फेज चालू करणं हे लिगली नाही.
हा.
आता विषय कसा आहे?
दोन गावांना लिगली.
वडेलला चालू आहे ना.
नाही, वडेल वडेलला बंद करा मग. वडेल
बांध.
आम्ही तुम्हाला नम्रपणे सांगतो, निवेदन देऊ येणाऱ्या चार दिवसात जर तुम्ही आमचा विषय मार्गी लावला नाही तर चालू इलेव्हन केवीवर सगळे शेतकरी चढून जातील. जर त्यांच्या जीवाला काही झालं बरं वाईट तर सर्वस्व जिम्मेदारी महावितरणची असणार आहे. येणाऱ्या तीन दिवसात सगळे एवढे जेवढे शेतकरी चालू पिढीवर चढून जाऊ, चालू पिढीवर इलेव्हन केवीवर चढून जाऊ, चालू इलेव्हन केवीवर चढून जाऊ आणि आमच्या जीवाला काही झालं तर सर्वस्व जबाबदारी तुम्ही असणार आहे.
सोडणं, टू फेज सोडणं हे आमच्या हातात नाही आहे.
साहेब,
तुम्ही मंत्रालयात आव्हान करणार.
दोन मिनिटं
वर जाऊन भरून खरी.
बरं, काल लाईट काल किती वाजता लाईट सोडली, किती वाजता लाईट गेली?
ली घ्या ना, ऐका ना तुम्ही.
वेळ चालली आहे.
ते त्याच्याकडे रेकॉर्ड होईना तसं. तुम्ही आज विचारा कालचा रेकॉर्ड.
तुम्ही काय करू शकता ते सांगा. नमस्कार. आज अ, आजंग कक्ष, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक, महावितरण कार्यालय सहाय्यक अभियंता यांच्या कार्यालयात आम्ही अ, विजेची जी त्रुटी आहे, वीज मिळत नाही शेतकऱ्यांना, वीज मिळावी यासाठी निवेदन देणे कामी आज आम्ही सर्व काष्टी, डाबली, कंकराळे व आजंग प सबस्टेशन परिसरातील शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहे. सध्या जून महिन्यात शेतकऱ्यांची पेरणी झालेली आहे. हजारो लाखो रुपयांची इन्व्हेस्टमेंट शेतकऱ्यांची झालेली आहे आणि गेल्या एक महिन्यापासून पावसाने तडी दिल्यामुळे पिकं प्रचंड अ, राख रांगोळी पिकाची होत आहे. आणि मग शेतकऱ्याला एकच पर्याय आहे की जे आहे विहिरीतलं पाणी, पाटातलं पाणी देणं या हा एकमेव पर्याय आहे आणि त्यासाठी विजेची आवश्यकता आहे. चोवीस तासापैकी शासन फक्त आठ तास वीज देतं, त्यातही रात्रीची चार चार दिवस रात्री लाईट दिली जाते आणि तीन दिवस दिवसा असते. त्यातही कंटिन्यू लाईट चालत नाही, सतत लोड शेडिंगमुळे स्टार्टर ट्रिप होतं आणि पिकाची हानी होत आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना जगावं की मरावं, जे हातचं आहे कर्ज उचलून ते शेतकऱ्यांनी शेतात टाकलेलं आहे, पीक कर्ज उचलून शेती पेरलेली आहे, परंतु येणारं उत्पन्न जर गेलं, पीक जर संपूर्ण जळालं तर त्याच्या येणाऱ्या स्वप्नांची सुद्धा राख रांगोळी होणार. महावितरणचं कार्यालयाचं एक कर्तव्य आहे, जरी निसर्गाने अवकृपा केली, निदान शासनाची तरी शेतकऱ्यांवर कृपा असायला पाहिजे, अशी एक रास्त अपेक्षा शेतकऱ्याची असते. आणि त्या दृष्टिकोनातून सर्व शेतकरी जे आहेत, जवळजवळ शंभर ते दोनशे शेतकरी स्वतःचं कामधंदा सोडून स्वतःचं परिवार सोडून या ठिकाणी सकाळपासून बसलेले आहे. आम्ही कार्यालयाला भेट देणार म्हणून गेल्या दोन दिवसापासून सहाय्यक अभियंता यांना मी वैयक्तिक मॅसेज केला होता. माझ्याकडे व्हॉट्सअपचं पण प्रूफ आहे, परंतु तरीसुद्धा आता अकरा वाजले तरी सहाय्यक अभियंता कक्षात हजर नाही, म्हणजे एवढा निष्काळजीपणा या ठिकाणी दिसतो आहे. अशा परिस्थितीत एक तर शेतमालाला आमच्या भाव नाही, वीज आम्हाला मिळत नाही आणि वरून आम्ही कर्ज मागपी इतर गोष्टी मागितल्यावर शासन म्हणतं की शेतकऱ्यांना फक्त फुकटचं हवं आहे. आम्हाला फुकटचं काही नको, परंतु आम्हाला चोवीस तास वीज द्या, आमच्या शेतीमालाला भाव द्या, शेताला रस्ते द्या. ज्या प्रकारे तुम्ही एम I D सीला ज्या सर्व्हिसेस पुरवतात त्याच प्रकारे आमच्या शेती या एम I D सीला सुद्धा तुम्ही सर्व्हिसेस पुरवल्या पाहिजे. आणि जर अपंग कोणी शेतकरी केला असेल तर तो शासनाने केलेला आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून अपंगत्व दूर करण्याची जबाबदारी सुद्धा शासनाची आहे. त्या दृष्टिकोनातून आपण पावलं उचलताना दिसत नाही, मात्र शेतकऱ्याला नेहमी आपल्यासमोर हात पसरवण्याची वेळ आपण आणतात हे मला या निमित्ताने सांगावंसं वाटतं. त्याच्यामुळे या ठिकाणी वीज आम्हाला मिळणं अत्यंत गरजेचं आहे. आम्ही यापूर्वी कर्जबाजारी आहोत आणि भविष्यात अजून कर्जबाजारी झाल्यामुळे आमच्यावर आत्महत्येची वेळ येण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत शासनाने आमची गंभीरता ओळखावी आणि ज्या प्रकारे एम I D सीला चोवीस तास लाईट दिली जाते त्याच प्रकारे आम्हाला सुद्धा चोवीस तास लाईट द्या, म्हणजे जेणेकरून आम्ही औद्योगिक बनू. आणि मी आपल्याला शासनाला सांगू इच्छितो की आपल्याला टॅक्स पेयरचं कौतुक असेल वाद नाही, भविष्यात जर आम्हाला टॅक्स पेयर आपल्याला करायचं असेल तर त्याप्रमाणे तुम्ही सर्व्हिसेस आम्हाला पुरवा, आम्हाला सगळ्या गोष्टी पुरवा. आम्ही भविष्यातले टॅक्स पेयर झाल्याशिवाय राहणार नाही, आपल्या देशाची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही.
ओ बिबटे, बिबट्याना विषय सांगा. बिबटे.
त्यानंतर आमच्या परिसरात जो आहे बिबट्याचा प्रचंड धुमाकूळ आहे. रात्री बेरात्री शेतात गेल्यावर जनावर फिरतात, बिबट्या फिरतात, त्याच्यामुळे आमचे गुरंढोरं सुद्धा रात्री मारलेले आहे. आपले वड्याचे शेतकरी आहे निमीचंद साबळे, त्यांच्या गोठ्यामध्ये घुसून गाईला बिबट्याने मारलं होतं. आपण त्यांचंही मन मनोगत या ठिकाणी ऐकून घेणार आहोत. ठीक आहे, त्यांना मीडियासमोर बोलण्यासाठी थोडंसं अडचण आहे किंवा बोलता येत नसल्या कारणाने ते बोलू शकत नाही, परंतु त्यांच्या वतीने मी सांगू इच्छितो या ठिकाणी मी तर म्हणतो हा प्रश्न फक्त मालेगाव तालुक्याचा नाही, संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, परंतु विशेषतः आमच्या भागाला खूप खूप विजेची अडचण आहे. म्हणून आदरणीय मंत्री महोदय साहेबांनाही मी मालेगाव तालुक्याचं सांगू इच्छितो, वीज मंत्री महोदय साहेबांनाही सांगू इच्छितो, आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनाही सांगू इच्छितो.
त्यांना काय सांगता होते रमी रमी खेळतात ते काय वीज मंत्री काय काय आपलं ते शिक- कृषी मंत्री काय करणार ते ते फक्त पत्ते खेळत बसता विधिमंडळात. हा, ते काय शेतकऱ्यांकडे लक्ष देणार आहे? तुम्ही त्यांना कशाला सांगता? हे आपले जे पालकमंत्री आहे, जे स्थानिक मंत्री आहे त्यांना सांगा. हा, ते शेतकऱ्यांना भिकारी म्हणता, त्यांना काय सांगता तुम्ही?
अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या भावना ज्या आहेत त्या खरोखर प्रचंड या ठिकाणी उफाळून निघालेल्या आहेत. अशा परिस्थितीत शासनाने या गोष्टीची गंभीरता ओळखून वीज पुरवावी.
दोन दोन चार महिन्यांनी यांना इथं आंदोलन करायला यावं लागतं आपल्याला.
ए भैया, ए
तर दोन चार मै- दोन चार महिन्यांनी इथं आंदोलन करायला या- यावं लागतं आपल्याला. याच्या अगोदर पण दोन तीन वेळेस इथं आ- आंदोलन झालेले आहे.
दहा वेळेस येऊन गेलो इथे.
दहा वेळेस इथं येऊन गेलेलो आहेत. हा, दिवसा आठला आ- आठ तास लाईट देतात, त्याच्यामध्ये फक्त एकच तास लाईट लाईट म्हणजे पूर्ण सुरळीत चालते. नंतर पन्नास वेळा ये जा ये जा ये जा करते.
नाही नाही ए
काल दिवसभर सगळे जारमध्ये
रात्रीची टू फेज येत नाही.
साहेब नाही, साहेब नाही, साहेब नाही, एवढा टाइम काय शे?
दहा दहा वॅटचा बल्ब सुद्धा ह्या चुकमुक चुकमुक
एवढा टाइम काय शे?
साडे दहा.
लागतो तो.
साडे दहा.
हा.
आता कितला वाजणार भैया? भाऊ साहेब नाही एवढा टाइम,
नाही नाही
साहेब नाही एवढा टाइम सांग.
तर अशा परिस्थितीत अकरा वाजले, कमीत कमी सहाय्यक अभियंता यांनी शेतकरी येणार याची.
काष्टी आणि इतर डाबली डाबली फीडरवर येणारे सर्व शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडं लाईट उपलब्ध नाही म्हणून आपण इथे येतोय. याच्या पहिले आपण कमीत कमी वीस ते पंचवीस मोर्चे काढले. सदर मोर्चाची दखल ही विधिमंडळात तेवीस मे दोन हजार पंचवीस तेवीस साली ही विधिमंडळाची दखल घेतली. तारांकित प्रश्न उपस्थित झाला. त्यावेळेस तत्कालीन ऊर्जा मंत्री व आजचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आपल्याला आश्वासन दिलं होतं. तारांकित प्रश्न ज्या विधिमंडळात कोणताही शब्द उच्चारला झाल्यानंतर तो एक संविधानाच्या अनुरूप पक्का धरला जातो. त्यावेळेस डाबली फीडरसाठी ही टू फेज ही कायमस्वरूपी देण्यात आली होती. आणि तत्कालीन आता त्या त्याच्यानंतर एकाच वर्षामध्ये मुख्यमंत्री ऊर्जामंत्री मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी त्यांचा शब्द फिरवला. आणि ज्यावेळेस आपल्याला सिंगल फेज फीडर मिळालं, जेव्हा गावठाण चालू केलं तर त्यावेळेस गावठाण चालू करत असताना आपल्याला सांगितलं की तुम्हाला शेतीसाठी राहण्यासाठी आम्ही लाईट देतोय, पण लाईट देत असताना तुमच्या तारा जीर्ण झाल्या आहेत. आज प्रत्येकाच्या घरापर्यंत, शेतकऱ्याच्या घरापर्यंत तार जात नाही. शेतीच्या सिंगल फेज वायर आर्थिंग नाही आहे, तो घरात लाईट लावणार नाही. आज तो तुम्ही जी मिळणारी टू फेज लाईट होती ती लाईट कट करून तुम्ही शेतकऱ्यांना तुम्ही आज नरक यातनामध्ये टाकून दिलंय. म्हणजे बाप भीक मागू देत नाही आणि आई जेवू घालू देत नाही, तसे या सरकार झालंय. आणि हे करत असताना आपण निवेदन देण्यासाठी गेलो, चार वेळेस मोर्चे काढले, पत्रकार केले, आंदोलनं झाले, सर्व होऊनही कोणतीही दखल घेतली जात नाही. म्हणजे मग जो सामान्य छोटा शेतकरी तो वाऱ्यावर सोडायचा का? जर आता त्यांनी आता इथे एम I D C झाली त्यावेळेस त्याच पिरियडमध्ये नवीन ट्रान्सफॉर्मर बसतो, नवीन सप्लाय दिला जातो आणि मग या शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना वाली नाही का कोणी? आज आपण म्हणतोय आपल्या कृषी मंत्री पत्ते खेळतोय, ऊर्जा मंत्री गायब आहे, आणि ते सोडून द्या, ते मोठे माणसं आहेत, त्यांच्या त्यांच्या इथे पन्नास पन्नास एकर दोनशे दोनशे एकर त्यांनी झापलेली जमीन करू राहिली. आपल्याकडं दोन एकर तीन एकरचा शेतकरी आज जर आज आज एकवीस दिवस जर पाणी पडला नाही दुष्काळ जाहीर होतो. शासनाचा जी आर आहे एकवीस दिवस जर पाण्याचा थेंब पडला नाही ऑटोमॅटिक दुष्काळ जाहीर होऊन पंचवीस टक्के अग्रिम आम्हाला रक्कम त्या शेतकऱ्याला दिली जाते. आज शेतकरीला आमच्याकडे पाणी आहे, तुम्ही आम्हाला रक्कम नाही देत, आम्ही पाणी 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 आहे, तुम्ही आम्हाला मुबलक प्रमाणात वीज द्या, आम्ही आमचे पिकं जतन करू. नाही पोटाला येणार, पण आम्ही वाढवलेले जित्र देत त्यांना कमीत कमी ते चारा तरी उपयोग उपलब्ध होईल. शासन शासनाचं असं होतंय, आंधळं.
हप्त्या आठ दिवसामध्ये तीन दिवस आम्हाला दिवसा लाईट भेटते.
बरोबर.
आठ दिवसामध्ये तीन दिवस तीन दिवस आम्हाला दिवसा लाईट भेटते, चार दिवस वडेलला असते. त्याच्यामध्ये पण हे परमिट ते तीन दिवसामध्ये घेतात. परवाच्या दिवशी परमिट घेतलं यांनी, परवा दिवसभर लाईट बंद राहिली आणि काल सोडली तर एक सेकंद सुद्धा लाईट चालली नाही. सगळे वायरमन शेतकरी बांधा बांधाने सगळे झाडं तोडत फिरले आणि फॉल्ट इथं यांच्या सबस्टेशनमध्ये होता.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.